तुझ्या मम्मीला खवायला.
कोण?
तू.
काय म्हणलं मी?
सचिन.
सचिन.
संदीप खवायला मग मागे गेली तुझी आई मम्मी.
भारी झालं आहे ना संख्या? कसं आहे नियोजन?
एक नंबर झालंय.
एक नंबर ना?
हम्म.
हे बघा, आमच्या मंडळाची साफसफाईचं काम चालू आहे. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आता आपल्या बाप्पांचं वर्क वर्क काम चालू आहे. होय, किती वाजेपर्यंत जागी होती?
मी का अडीच.
अडीच वाजेपर्यंत काम काम केलं काय? हे बघू शकता तुम्ही. भारी झालं आहे ना संख्या? कसं आहे नियोजन?
एक नंबर झालंय.
एक नंबर ना?
हम्म.
किती टाइम लागणार अजून?
अर्धा तास.
अर्धा तास चालते. अय पोरा, फोन घालता का?
सगळ्या पोरांना फोन केलता, नियोजन झालेलं आहे.
किती वाजता बसवतो आपल्याला?
तीन वाजता गणपती आगमन आहे.
तीन वाजता का? चालते, चला चला मग आता आंघोळ करतो मी, आता आवरतो लवकर. चला, आता आपलं सगळं आवरून झालं आहे. सोन्या, काय नियोजन तू?
काही नाही बुवा.
हा, तुला गार लागते?
हम्म.
अरे झाला का नाही? किती राहिले मग? अध्यक्ष, काय नियोजन आहे?
काय नाही भाऊ, आता आधी गणपती होते ना.
अध्यक्ष म्हणून तसं होय. संख्या, तुझं काय म्हणणं आहे?
अध्यक्ष म्हणून तसं आपलं काय म्हणणं?
आपलं काय नाही ना?
आपलं काही नसतं, आपलं सी ए.
आदेश काय बोला नाच.
काय बोलायचं सांग.
सांग काहीतरी, कसं नियोजन आहे काय?
आज काय ना भाऊ, काल गणपती आणलाय, आज डेकोरेशन दिलंय. स्वतः आमचा गणपती का रील स्टार डिझाईन करतात.
होय.
रील स्टार.
रजिस्टर इकडं बा.
म्हणजे आम्ही गणपतीचं बजेट किती मोठं आहे बघ, आम्ही डिझाईन रील स्टार ठेवलेत बघा.
बघा मग.
विचार करायला गोष्टी अठ्ठावीस दिवसात आणि काय पास
आणि पा- सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे अठ्ठावीस बेस काय किती अठ्ठावीस बेस चाळीस बघायला
चाळीस रुपया. डबल पॅड, तीन गायक, विषय हार्ड आहे.
विषय आड आहे ना?
बग्गी त्याला.
बरं चला, आवरा लवकर, आपला परत टाइम होईल. चला. आई, तुझं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे, आज देवाचं दर्शन घ्यायला जायचं, मोदक वाटायचा, गणपती बसवायचा.
हा हा, आज काय आज काय बोलते भाषण केल्यासारखं?
नवीन आणलाय आज.
हा.
आज गणपती बसवायचा, दर्शन घ्यायला जायचं, आज मोदक वाटायचं.
हम्म.
संध्याकाळी ये मग मंडळापाशी.
मग संध्याकाळी जायचं म्हातारांनी आरती घ्यायची आम्हाला.
संध्याकाळी मंडळापाशी ये मग. बर बर बाई, घे आरती तू आज.
आणि मग जेवण करायचं आणि घरी यायचं.
घरी यायचं आणि झोपायचं.
मग आपलं घरी आल्यावर आराम करायचा, झोपायचं.
बस झालं, लय बोलली, बस झाले.
तुझ्या मम्मीला खवायला.
कोण?
तू.
काय म्हणलं मी?
सचिन.
सचिन.
संदीप खवायला. मग मागं गेली तुझी आई मम्मी.
ए बरं झालं का?
झालं ना.
झालं, बरं चला
हा तुझं नंतर ना.
चला वा चला.
कुठं जायचं?
मंदिरापाशी नको बाबा, काय बोलणार.
गाडीत बसून येतो येईल.
हा चला मग गाडी बसून येतो तुम्हाला, चला. <laughs> हे बघा आमच्या मंडळाची साफसफाईचं काम चालू आहे. मयूर शेठ चला संख्या काम करणं, संख्या काय टाइमपास चालू तुमचं नुसता करा काम. अरे कवर तुम्ही बँड बघा आता.
हायड्रोलिक वर घेतले, फोन करा.
सोन्या कर ना काम पटापटा सोन्या, टाइमपास करतोय. फास्ट आवरा.
डीजेवाला काय तर ते गाडी आली, चल डीजेवाला थांबव तिथं. अरे डीजेवाला थांबव रे.
आली गाडी.
अय अरे त्याला थांबव.
ते उचलून घ्या थोडा पलीकडे. नाही नाही, उचलून घ्या, उचलून.
हा कालची घे वरती स्क्रॅच नाही पडली.
ए थांब मीरा, थांब उभा. मोरया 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 जम जरा. मोरया.
हे बघू शकता तुम्ही शिंदाप्पा.
तर भैया
बाई लग्न झालं ना? सोन्या जोडदार खात जोडदार.
ए भेंचोद, मी काय विचारलं रे? भैया दिसत नाही बघूया तोंडाच्या.